अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्त्रियांनी खरंच गुरुचरित्र वाचू नये का? अनेक वर्षांपासून हा एक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये घर करून आहे. या ग्रंथाच्या वाचनासंदर्भात स्त्रियांसाठी काही विशेष नियम आहेत का, किंवा हे केवळ गैरसमज आहेत? चला आज आपण या सर्व प्रश्नांची सखोल उत्तरं जाणून घेऊयात. तुम्ही जर गुरुचरित्र वाचण्याचा विचार करत असाल किंवा वाचत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. चला तर मग यामागे सत्य काय आहे जाणून घ्यायला सुरुवात करूया. मंडळी, गुरुचरित्र हा श्री दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा असा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये shri nrusimha saraswati स्वामींच्या अद्भुत लीला, त्यांचे उपदेश आणि त्यांच्या भक्तांच्या कथांचं वर्णन आहे. पण अनेक स्त्रियांच्या मनात आजही एक धाकधूक असते की आम्ही हा ग्रंथ वाचू शकतो का? काही ठिकाणी तर स्त्रियांनी गुरुचरित्र वाचूच नये असं देखील सांगितलं जातं. या गैरसमजामागे काही कारणं असू शकतात, जसे की पूर्वीच्या काळी मासिक धर्माच्या काळात स्त्रियांना धार्मिक कार्यापासून दूर ठेवलं जाई किंवा काही ग्रंथांमध्ये उल्लेख केलेल्या कठोर नियमांमुळे स्त्रियांना ते पाळणं शक्य होणार नाही अशी समजूत होती. गुरुचरित्र म्हणताना होणारी प्रचंड उष्णता स्त्रियांना हानिकारक ठरू शकते. याशिवाय गुरुचरित्रातील काही कथांमधील तपस्वी जीवनाचे वर्णन किंवा काही कठीण तपश्चर्या या स्त्रियांनी पाळू नयेत अशा समजुतीतून देखील हे गैरसमज निर्माण झाले असावे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी यांनी स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये तर ऐकावे असे म्हटले. त्यांच्या मते पारायणासाठी असलेले नियम आणि अटी या पाळण्यामध्ये स्त्री धर्मामुळे खंड पडण्याची शक्यता आहे. आता स्त्रिया गुरुचरित्र वाचू शकतात का? यामागे सत्य काय आहे? तर या प्रश्नाचं थेट उत्तर आहे होय. स्त्रिया या निश्चितपणे गुरुचरित्र वाचू शकतात आणि त्यांनी वाचावीत देखील. श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये किंवा दत्त संप्रदायाच्या मूळ शिकवणीमध्ये कुठेही स्त्रियांना गुरुचरित्र वाचण्यास मनाई केलेली नाही. भक्तीला लिंगभेद हा नसतो. स्त्री असो वा पुरुष, शुद्ध अंतकरणाने आणि श्रद्धेने जर कोणीही श्री गुरुचरित्र वाचन केलं तर त्याला नक्कीच फळ मिळतं. अनेक जाणकार, अभ्यासक आणि दत्त संप्रदायाचे विद्वान देखील हीच गोष्ट सांगतात की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये असा कोणताही नियम नाही, फक्त मन निर्मळ असावं लागतं. काही तज्ज्ञांच्या मते स्त्रियांना संपूर्ण गुरुचरित्र वाचण्याची मनाई देखील नसून फक्त एकच अध्याय ज्यामध्ये न्यास वगैरे आहेत वाचायला मनाई आहे, कारण ते स्त्रियांना अनुकूल नाहीत.
रजनिवृत्ती झालेल्या स्त्रिया ज्यांना विटाळ नसेल त्यांनी पारायण करू शकतात असे देखील काही ठिकाणी सांगितलं जातं. आता गुरुचरित्र वाचण्याचे स्त्रियांना होणारे फायदे काय? तर घरातील अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असताना येणाऱ्या ताणतणावावर गुरुचरित्राचे वाचन एक उत्तम उपाय आहे. यामुळे मनाला शांती मिळते. या ग्रंथातील कथा आणि उपदेश वाचल्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते, ज्यामुळे जीवनातील अडचणींचा सामना करण्याची शक्ती येते. गुरुचरित्र पारायणाने घरामध्ये नकारात्मक वातावरण हे नाहीसं होऊन आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते, ज्यामुळे कौटुंबिक सौख्य आणि समृद्धी वाढते असं मानलं जातं. विशिष्ट समस्यांवर जसं लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर सुद्धा गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव हा येतो. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते, पतीवरील विघ्न टळतात. एवढंच नाही तर पितृदोष आणि वास्तुदोष यावर उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव देखील येतात. गुरूंच्या कृपेने आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी प्रेरणा मिळते. स्त्री म्हणून आपल्या आध्यात्मिक प्रवासामध्ये गुरुचरित्राचा एक महत्त्वाचा मार्गदर्शक नक्कीच ठरू शकतो असे अनेकांचे अनुभव आहेत. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे स्त्रियांनी गुरुचरित्र कसे आणि कधी वाचावे? तर श्री दत्त महाराजांना गुरुवार हा दिवस विशेष प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी पारायण सुरू करणे शुभ मानले जाते. दत्त जयंती किंवा गुरुपौर्णिमा यांसारख्या दत्त संप्रदायाच्या विशेष दिवसांमध्ये पारायण सुरू करणं विशेष फलदायी ठरतं. श्री गुरुचरित्राचं वाचन पहाटे तीन ते सायंकाळ चार या दरम्यान करावं. सकाळी लवकर उठून स्नान करून वाचन करणं उत्तम मानलं गेलं आहे. शिवाय मासिक पाळीच्या काळामध्ये धार्मिक ग्रंथ वाचणं टाळावं असे अनेक परंपरांमध्ये सांगितलं जातं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काही तज्ज्ञांच्या मते जर तुम्हाला संकोच वाटत असेल तर त्या काळामध्ये तुम्ही फक्त फक्त ग्रंथाचं श्रवण करू शकता किंवा मनातल्या मनात गुरूंचं नामस्मरण करू शकता. मासिक धर्माच्या नियमांविषयी अनेक व्यक्तींची आणि कुटुंबाची श्रद्धा ही वेगवेगळी असू शकते, त्यामुळे तुम्ही आपल्या परंपरेनुसार निर्णय घेऊ शकता. सोयर आणि सुतक टाळून ग्रंथवाचन करावं असं देखील सांगितलं जातं. आता पारायणाची योग्य पद्धत काय या संबंधित वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच मिळेल, तो तुम्ही बघून घेऊ शकता. आता आधी सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्राचे पावित्र्य राखण्यासाठी अनेक नियम पाळावे लागतात. तसेच गुरुचरित्र स्त्रियांनी वाचावे की नाही याही बाबतीत अनेकांच्या मनात संभ्रम असतो. त्यावर पर्याय म्हणजे गुरुचरित्र सारामृत. याबद्दल अधिक माहिती देत नांदेडचे योगेश काटे सांगतात की परमपूज्य दासगणू महाराज यांनी गुरुचरित्र सारामृत नावाची सोळा अध्यायी पोथी ही लिहिली आहे. या पोथीमध्ये मोठ्या गुरुचरित्रातील सर्व घटनांचा उल्लेख विस्ताराने केलेला आहे. आणि विशेष म्हणजे हा ग्रंथ जो भक्त सोवळे कर्मठपणाने इच्छा असून आचरणात आणण्यास असमर्थ आहेत अशांसाठी आणि स्त्रियांसाठी सुद्धा हे गुरुचरित्र सारामृताचे लिखाण परमपूज्य दासगणू महाराज यांनी केले आहे. याला परवानगी परमपूज्य स्वामींनीच दिली आहे असे कुठेतरी वाचले आहे. पण या ग्रंथांचे ज्या भाविकास पारायण करायचे आहे त्याला साधे नियम पाळावे लागतीलच. ते नियम काय आणि कोणते आहेत याचं विवरण परमपूज्य आप्पांनी ग्रंथांच्या सुरुवातीलाच सांगितलं आहे. जिज्ञासू भाविकांनी तो ग्रंथ अवश्य घेऊन पारायण करावं. शिवाय तुम्हाला गुरुचरित्र सारामृताविषयी आणखी काही विशेष माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.